वाल्मिक कराड याला बीडमध्ये ठेवण्यामागे सुद्धा Jalindar Supekar, सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांचा आरोप आहे. सुपेकरकडून प्रत्येक जेलमध्ये पैशांची मागणी झाली असा आरोपही दमानिया यांनी केलेला आहे. बघा, धस यांनी सुद्धा तीनशे कोटींची मागणी होत असल्याचा आरोप केलाय असं दमानिया यांनी सांगितलं. कराडला बीडमध्ये ठेवण्यामागेही सुपेकरचाच हात होता असं Anjali Damania यांचं म्हणणं आहे. कारण की सुपेकर हे नाव वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये सातत्यानं घेतलं जातं, मात्र वाल्मिक कराड कनेक्शन देखील सुपेकरचं आहे असं Anjali Damania यांचं म्हणणं आहे.
Jalindar Supekar यांची जेव्हा मी माहिती घेत होते आणि त्यांच्या अनेक प्रकरणांची जेव्हा माहिती घेत होते तेव्हा माझ्या कानावर असं देखील आलं होतं की कराडला बीडमध्ये ठेवण्यामागे सुद्धा Jalindar Supekar हेच आहेत आणि त्यांच्याकडनं सुद्धा प्रत्येक जेलमध्ये मागणी केली जाते पैशाची. आज मला वाटतं सुरेश धस यांनी असा काही आरोप केला आहे की तीनशे कोटीची मागणी Jalindar Supekar यांनी केली होती. आता त्याचा पुढे खुलासा, अनेक खुलासे होतील. आणि हेच नाही तर गन लायसन्स प्रकरणात सुद्धा सुपेकरांनी प्रचंड प त्यांनी आणि अमिताभ गुप्ता या दोन्ही व्यक्तींनी प्रचंड प्रमाणात पैसे खाल्ले गेले आहेत. त्याची सुद्धा चौकशी सी एमनी परवाच्या दिवशीच लावली आहे.
तर आपण पाहतोय सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कराडला बीडमध्ये ठेवण्यामागे सुद्धा सुपेकरच होते असं म्हणणं जे आहे ते Anjali Damania यांचं आहे. खरं तर सुपेकर आत्तापर्यंत वैष्णवी हगवणे प्रकरणामध्येच समोर आलेले होते आणि वैष्णवी हगवणे प्रकरणातला वैष्णवीचा जो पती आहे शशांक हगवणे, त्याचे मामा सुपेकर असल्याचं सध्या सांगितलं जात आहे. आणि याच सुपेकरांनी बंदुकीसाठी परवाना सुद्धा मिळवून दिलेला होता. याशिवाय या संपूर्ण प्रकरणाची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली होती तरी त्यांनी कारवाई केली नाही असा आरोप होत असताना आता कराड संदर्भात देखील सुपेकर यांचा हात असल्याचं समोर येत आहे.